ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा परिषद शाळा तळवली नंबर तीन येथे विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य वाटप सत्यम फाउंडेशन जत व एस एस डी ट्रस्टचा उपक्रम. गुहागर तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तळवली नंबर तीन आगरवाडी येथे गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या उपक्रमाचे आयोजन सत्यम फाउंडेशन जत यांच्या वतीनं एस एस डी ट्रस्टचे सामाजिक विकास केंद्र शृंगारतळी गुहागर यांच्या सहकार्याने करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाला सत्यम फाउंडेशनचे प्राध्यापक गोविंद सानप, प्राध्यापक अनिल हिरगुंड, प्राध्यापक निळकंठ भालेराव, प्राध्यापक संतोष जाधव, एस एस डी सामाजिक विकास केंद्र गुहागरचे अध्यक्ष मार्शल प्रमोद पवार, सचिव पवार, ग्रामपंचायत सदस्य सुनील मते, मानसी पोफळे, पूर्वा पवार, अंगणवाडी सेविका प्रेरणा पवार, सुनीता सांगळे, मदतनीस अश्विनी पवार, मितांजली पवार तसेच शाळेचे मुख्याध्यापक जानवळकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अपूर्वा केतकर, उपाध्यक्ष पत्रकार आशिष कारेकर, ग्रामस्थ राकेश मोहिते आदी उपस्थित होते. सर्वप्रथम मुख्याध्यापक जानवळकर यांनी स्वागत केलं. त्यानंतर पूर्वा सांगळे पहिली, पियुष मते दुसरी, अनन्या डाकवे दुसरी, रुद्र डाकवे चौथी, गुंजन डाकवे चौथी, परी मोहिते तिसरी, प्रबुद्ध एल्वे पै पाचवी, प्रबुद्ध एल्वे पाचवी या गरजू विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी सत्यम फाउंडेशनचे प्राध्यापक सानप यांनी मार्गदर्शन केलं व शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच फाउंडेशनचे कार्य स्पष्ट करतानाच कोणत्याही विद्यार्थ्याला शिक्षणाबाबत अडचण निर्माण झाल्यास आम्ही त्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू असं सांगितलं. ग्रामपंचायत सदस्य सुनील मते यांनी सत्यम फाउंडेशन जत व एस एस डी सामाजिक विकास केंद्राने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केल्याबद्दल आभार मानले. तसेच सामाजिक विकास केंद्रामार्फत शृंगारतळी येथे मोफत अभ्यासिका केंद्र सुरू केलं आहे. या केंद्राच्या मदतीसाठी आपणही सहभागी होणार असल्याचं जाहीर केलं. मुख्याध्यापक जानवळकर यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगती साधण्यास निश्चितच मदत होईल. भविष्यात हे विद्यार्थीही समाजासाठी कार्य करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी अंगणवाडी सेविका सुनीता सांगळे, आशिष कारेकर, प्रमोद पवार, उत्तम पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.